देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब आहे, आपण त्यांच्याविषयी आपण चांगलं बोललं पाहिजे. कारण संजय राऊत पंतप्रधान अमित शहाच नाही तर कोणालाही बी तो संजय राऊत अशाच पद्धतीनं बोलतो. आणि मला एक सांगा की संजय राऊत लय चांगला आहे का? पंतप्रधानाला नाव ठेवतो, गृहमंत्र्याला नाव ठेवतो, एकनाथ शिंदे साहेबाला नाव ठेवतो, देवेंद्र फडणवीसला, अजितदादाला. तर मला एक सांगा की संजय राऊत लयच चांगला आहे का? संजय राऊतची लायकी आहे का पंतप्रधानावर बोलायची? आज दिलेले शब्द पाळणारा मुख्य पंतप्रधान आहे. मला सांगा, बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की राम मंदिर झालं पाहिजे, हे काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम नरेंद्र मोदी आणि अमित शहा साहेबांनी केलं. मला सांगा, आपल्या देशात आपल्या प्रधान आपल्या पंतप्रधानाला कुठेही देशात मान नव्हता, पण आज आपल्या पंतप्रधानाला देशात सगळ्यात जास्त जर म्हणजे आपले मान उंचावण्याचं जर भारताचं काम कोणी केलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब. आणि याचा आपल्याला गर्व आहे. आज आपल्या भा संरक्षण जर आपल्याला आज बघितलं असेल, देशाचं संरक्षण करण्याचं काम मोदी साहेब करतात. याच्या अगोदरची काय परिस्थिती होती आपली हे आपल्याला कल्पना आहे. आणि मोदी साहेबाला दहा वर्षे झाली. आणि म्हणून मला सांगायचं की संजय राऊत ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसले त्यांनी पन्नास वर्ष या देशाचं राज्य केलेले, यांनी काय केलं ते सांगावं.